सणांच्या काळात महिला पोलीस कर्मचारी आपल्या कुटुंबापासून दूर राहून दिवसरात्र जनतेची सेवा आणि संरक्षण करण्याचं कर्तव्य पार पाडत असतात. आपण सर्वजण आपल्या कुटुंबासोबत सण साजरे करतो. याच भावनेतून आज राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात महिला पोलीस कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधन साजरं केलं. या प्रसंगी त्यांनी सांगितलं की मी ज्या विभागाचं नेतृत्व करतो त्या विभागातील महिला पोलीस कर्मचाऱ्यांना एक विश्वास द्यावा की भाऊ म्हणून आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. पोलीस कर्मचारी म्हणून त्या जनतेची सेवा आणि रक्षा करत असतात, तर एक भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर आहोत. काही महिलांनी आपल्या भावाला गावी पोस्टानं राखी पाठवली होती, तर काही महिलांना सख्खा भाऊ देखील नव्हता. आजच्या या रक्षाबंधन सोहळ्यात सहभागी होऊन त्यांना जणू त्यांचा भाऊच प्रत्यक्ष भेटल्याचा आनंद झाला. राखी बांधताना महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवेत येणाऱ्या आव्हानांविषयी आणि अनुभवांविषयी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याशी मनमोकळा संवाद साधला. त्यांच्या अडचणी ऐकून शक्य त्या सर्व सोयी सुविधा पुरवण्यासाठी तातडीनं प्रयत्न करण्याची ग्वाही कदम यांनी दिली. कार्यक्रम हसत खेळत, आपुलकी आणि भावनिक वातावरणात पार पडला. मुंबई पोलीस दलाच्या कार्यकुशलतेचे कौतुक करताना दादांनी सांगितलं की मुंबई पोलीस हे केवळ शहराच्या सुरक्षेचं बळ नाही, तर आपल्या समाजातील विश्वासाचा आधारस्तंभ आहेत. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.